जय श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. Rangit talim या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, एखादा सस्पेन्स चित्रपट पाहताना किंवा भूताचा चित्रपट पाहत असताना आपण थरथर कापतो आणि तीन तास एकदम कुठलं तरी मोठ्या टेन्शनमध्ये असल्यासारखं आपण तो चित्रपट पाहतो. आपल्याला विसर पडतो की आपण चित्रपटगृहात आहोत आणि आपण त्या भयकथेशी समरस होऊन जातो आणि आपण आपल्या जीवनाचं सगळं विसरून ते एखादं भूत आणि आपण एकरूप होतो, असे ते suspense stories असते. तर मित्रांनो, ही झाली गोष्ट तीन तासापुरती, पण आपल्या जीवनामध्ये असे काही प्रसंग येतात की जे प्रसंग, जे कटू अनुभव किंवा एखादी घटना आपण आपण मरेपर्यंत विसरू शकत नाही. तर अशीच ही स्टोरी ही स्टोरी मित्रांनो एकोणीसशे पंच्याऐंशी साली माझ्या जीवनामध्ये घडली. तर रात्रीच्या भयानक असलेल्या शांततेमध्ये रात्री दोन वाजता ही घटना घडलेली आहे. रात्री दोन वाजता एकोणीसशे पंच्याऐंशी साली, म्हणजे मी पाचवीत असताना मी आणि माझा भाऊ दोघेजण घरात झोपलेलो होतो. आमच्या घरातील सगळे खोपोलीला देवाला गेलेले होते. त्याही लहान वयामध्ये आम्ही घरात दोघेच असताना ही घटना घडलेली आहे. तर ही घटना काय घडली मित्रांनो, व्हिडिओ छोटासाच आहे, संपूर्ण पहा आणि रिअल स्टोरी आहे.
तर ही घटना पेठवडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी घडलेली घटना आहे. बिरदेव चौक ते मार्केट यार्ड रोड या रस्त्याला आमची ती रूम होती, आमची ती भाड्याची खोली होती आणि त्या खोलीमध्ये आमचे आई वडील आणि आम्ही पाच भावंड राहत होतो. आणि आमच्या घरातील सगळे निघून गेले होते आणि आम्ही दोघंच, माझा लहान भाऊ मोहन ज्याचं एक वर्षापूर्वी निधन झालं, आम्ही दोघंच, मी पाचवीला आणि तो चौथीला असतानाची ही स्टोरी आहे. आम्ही घरात झोपलेलो होतो आणि रात्री दोन वाजता लघवीला म्हणून आम्ही दोघंजण उठलो, बाहेर आलो. मित्रांनो, बाहेर असा सगळीकडे शांतता, मध्येच कुत्र्याच्या ओरडण्याचा, किंकाळण्याचा आवाज येत होता. थोडंसं घाबरत घाबरतच आम्ही त्या दरवाजापाशी बाहेर आलो होतो. दारात ट्यूबलाईट चालू होती आणि तो भयानक रस्ता असा निश्चित पडलेला होता. लघवी करीत असतानाच माझं समोर लक्ष गेलं. मित्रांनो, हा अनुभव सांगताना आजही देखील माझ्या अंगावर रोमांच उभे राहतात. ही स्टोरी मी अनेकांना आजपर्यंत सांगितली, परंतु ही रिअल घटना आहे, सत्य स्टोरी आहे. मी जे ते दृश्य पाहिलं, आजही मला प्रश्न पडतोय की मी ते काय पाहिलं, ते नक्की काय होतं, ती बाई कोण होती, हा प्रश्न मला आजही पडलेला आहे. मला म्हणजे कळत नाही की नक्की ते काय असेल. तर मित्रांनो, पांढऱ्या शुभ्र साडीमध्ये रस्त्याच्या मध्यभागी माझ्यापासून फक्त दहा फुटावर, दहा ते पंधरा फुटावर असेल ती बाई, उंच बाई उभी होती. असा मी उभा आहे, असाच मी उभा आहे, समोर असा रस्ता आहे, पाच फूट अंतर सोडून रस्ता आहे, बिरदेव चौक आणि इकडे मार्केट यार्ड. बघितलं तर एक किलोमीटरचं अंतर आणि त्या रस्त्याची ही घटना आहे. रात्रीच्या दोन वाजता आणि पाच फूट सोडून एक पंधरा फुटावरती पांढऱ्या साडीतील स्त्री अशी उभी आहे आणि त्या बालवयात माझं असं तिच्याकडे लक्ष गेलं. अरे बापरे, ते बघून मी म्हणजे एकदम घाबरलो लहान वयात आणि आम्ही चटकन घरात जाऊन झोपलो. मित्रांनो, सकाळ उठल्यानंतर माझ्या त्या लहान भावाला मी विचारलं. का विचारलं? मुद्दाम विचारलं, कारण त्याही वयात थोडंसं मला असं वाटलं की आपल्याला काहीतरी भास झाला असेल, आपल्याला काहीतरी दृष्टीचा म्हणजे काहीतरी झोपेत आपण असेल, आपल्याला काहीतरी विचित्र वेडवाकडे दिसलं असेल, पण जे आपल्याला दिसलंय ते जर आपल्या भावाला दिसलं असेल तर ते नक्कीच सत्य असणार आहे. या विचारानं सकाळी मी माझ्या भावाला विचारलं, अरे मोहन, तू रात्री काही पाहिलंस का?
तर माझा भाऊ काय म्हणाला माहिती आहे का? होय की केवढी मोठी बाई. तर मित्रांनो, तुम्हाला विश्वास वाटणार नाही, जवळजवळ वीस फूट उंचीची ती बाई पांढऱ्या साडीमधील आणि रस्त्याच्या या बाजूला तोंड करून उभी होती. तिच्या चेहऱ्याकडे पाहण्याचं एवढं धाडस देखील आमच्यात नव्हतं, तरी देखील एक छोटीशी नजर, एक कटाक्षी टाकला आणि आम्ही घरात लपलो. तर मित्रांनो, ते काय असेल, भूत असेल, देव असेल, माहीत नाही, परंतु मला तर वाटतं की ही सृष्टी चालवण्याची कोणीतरी शक्ती, एक मायावी शक्ती नक्कीच या धर्तीवर असेल आणि आपल्या आपल्या पापाकडं, आपल्या पुण्याकडं लक्ष ठेवत असेल आणि आपल्या सर्वांचं जे काही जीवन चालू आहे या जीवनामध्ये ह्या काही शक्तीद्वारेच आपलं हे मानवी जीवन, सजीवांचं जीवन, प्राण्यांचं जीवन चालत असावं असं असं मला वाटतं. तर ते नक्की काय असेल परमेश्वराला माहीत, मला माहीत नाही, पण मी तर त्याला एक दैवी शक्ती समजतो. तर मित्रांनो, अशी ही स्टोरी माझ्या आयुष्यामध्ये पाचवीत असताना जी घडलेली एकोणीसशे पंच्याऐंशी सालची घटना आपल्यासोबत मी शेअर केली. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. Thank you.